हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता कसं मी सकाळी व्हिडिओला सुरुवात करते, त्यामुळे ना गुड मॉर्निंग किंवा शुभ सकाळ बोलला जातं, पण ॲक्च्युअल व्हिडिओ एक नंतर येतो. सो तुम्ही समजून घेत जा की मी सकाळी व्हिडिओची सुरुवात केलेली आहे किंवा ॲटलिस्ट व्हॉइस ओव्हर करते तर तो सुद्धा असा बाराच्या आत होतो, त्यामुळे गुड मॉर्निंग बोलला जातं. आणि आता माझी पूजा झालेली आहे, ब्रेकफास्टही झालेला आहे. आता मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे आणि त्यानंतर मग फायनल बॅग पॅकिंगची तयारी करायची आहे. तर आता फ्रीजमधल्या ज्या काही भाज्या आहेत त्या संपवायच्या आहे. ही थोडीशी चवळी आहे, ही एवढीशी मेथी राहिलेली आहे, तर दोन्ही मिळून ना एकत्रच भाजी करते, तेवढी काही खराब लागणार नाही आहे कारण मेथी कमी आहे आणि चवळी जरा जास्त आहे. आणि हे स्प्राउट्स भिजत टाकलेले, ॲक्च्युली काल काहीतरी याचं बनवायचं होतं पण काल राहून गेलं, काल ते अप्प्यांचं वगैरे झालं आणि ते सुद्धा भरपूर राहिलेलं आहे, तर त्याचं मी रात्री काहीतरी करून घेईल. तर आता याची भाजी, कारण ही भाजी रियांश खाणार नाही, तर त्याच्यासाठी थोडीशी मटकी बनवते, थोडीशी सुखीच बनवेल म्हणजे आम्हालाही साईडला थोडीशी खाता येईल. आणि रियांश, तू पिलं का हे? पिऊन झालं तुझं? तर हे सब्जावाला पाणी काल रात्री मी सब्जा भिजत टाकलेला, तो थांब तुला दूध देते, नंतर तू टॅब बघ.
अरे यार.
आणि हो, एक गोष्ट, काल मी ना हे छान असं मनी प्लांटचं हे तयार केलेलं आहे. ॲक्च्युली हे ना दोन असे तयार केलेले आहेत आणि खूप मस्त दिसतंय. म्हटलं मी गावावरून आल्यानंतर मस्त याला रूट्स आलेले असतील आणि खूप मस्त दिसतंय बघा. मस्त हे थोडेसे मोठे आहेत आणि हे अगदीच छोटे होते, तर असे दोन मी तयार केलेले, म्हणजे आल्यानंतर रूट्स येतील आणि मग मी असं जे मला किचन डेकोरेट करायचं होतं किंवा मग असे भरपूर तयार करून ठेवायचे होते, तर असे भरपूर मस्त तयार होतील. मस्त वाटतंय ना. आणि आजच्या दिवशी पुरतं का असेना, पण मी हे असं इथे किचनमध्ये ठेवते, कारण किचनमध्ये मला एक स्टँडवर ठेवायचंच होतं. तर चला आता स्वयंपाक करते आणि त्यानंतर मग पुढची बॅग भरण्याची तयारी. रियांशही मला मदत करणार आहे, हो ना?
हम्म.
चल हे दूध पिऊन घे. त्याला बघायचं आहे टॅब, कारण त्याचं म्हणणं असं आहे की त्याला पंधरा दिवस टॅब बघायला मिळणार नाही, म्हणून त्याला बघायचं आहे टॅब. चला चला बॅग भरायला मदत करशील ना?
हो हो.
चल घे. चला तर मग आता मी स्वयंपाक करून घेते आणि मग पुढची तयारी करते.
नाश्ता झाला होता तरीसुद्धा रियांशला भूक लागली होती आणि कालचं जे अप्प्यांचं राहिलं होतं ना त्यामध्ये सगळ्या सगळ्या व्हेजिटेबल्स तर नाही पण तरीही कांदा, गाजर, हिरवी मिरची आणि बाकी सगळं होतं. तर त्याचं ना असं उत्तप्प्यासारखं मी बनवून दिलं आणि तसं मलाही आवडतं, कारण ते ना परफेक्ट उत्तप्पा नाही पण खूप छान लागतं टेस्टला. त्यानंतर आता स्वयंपाकामध्ये भाजी तयार आहे, सगळ्यात शेवटी भाकरी करून घेते. आणि आता राहिली माझी बाल्कनी. आता बाल्कनी व्यवस्थित सेट आहे, फक्त अश्विनने रोजच्या रोज पाणी द्यायला हवं. रोज नाही दिलं ना तरी ऑल्टरनेट दि दिवस जरी दिलं तरीही इथे झाडं छान राहतील, कारण इथे ना ऊनच येत नाही. आणि प्रॉब्लेम माझा हाच आहे ॲक्च्युली, असं वाटतं की इथे खूप छान दिसतात झाडं, इथेच ठेवूयात, पण नंतर जेव्हा पावसाळा किंवा मग हिवाळा येतो तेव्हा त्या झाडांना ऊन हवं असतं आणि मग ते ऊन भेटत नाही, त्यामुळे सगळी झाडं ना इथे शिफ्ट करावी लागतात. आणि इथे कपडे ठेवले आता तर कपड्यांचा हा प्रॉब्लेम आहे, कारण खूप वारा सुटतो या बाल्कनीमध्ये. पाऊस जरी आला ना तरी खूप लागतो. त्या बाल्कनीवर कसा थोडा शेड आहे तर त्या बाल्कनीमध्ये पाऊस येत नाही आणि इकडे ए सी लावला ना त्यामुळे आता इकडे शेडही टाकता येणार नाही आहे. तर स्टँड इकडे तिकडे करणं आणि बऱ्याचशा गोष्टी आता ॲडजस्टमेंट कराव्या लागतात. जेवण झालं होतं आणि जेवल्यानंतर जो कालचा केक राहिला आहे ना तो खात बसले. आणि मला सांगू आता मला बेकरीमधला केक आवडत नाही किंवा आता होममेड असेल ना तर मला छान वाटतो आणि स्पेशली माझ्याच हातचा मला केक आवडतो, खूप टेस्टी लागतो आणि दुसऱ्या दिवशी तर आणखी जास्त ना तो मस्त होऊन जातो, त्याची चव आहे आणखी जास्त मस्त येते. तर आता थोडासा केक एन्जॉय केला आणि चला आता बॅग भरण्याची तयारी करावी लागेल. एक तास म्हणता म्हणताना आपलं सामान इतकं वाढून जातं, काय घ्यायचं काय नाही घ्यायचं. पंधरा दिवसासाठी जायचं असतं पण तरीसुद्धा ज्या रोजच्या गोष्टी लागतात त्या तर ठेवायच्याच असतात. जसं आपलं रोजचं स्किन केअर असतं किंवा मग आता गेलोच आहे तिकडे तर एखादं फंक्शन किंवा काही ना काही असतंच आणि आहेच, त्यासाठी मला एक ड्रेस आणि थोडंसं मेकअपचं सामान ठेवावंच लागणार आहे. पण गरमीमुळे खूप काही मी जास्त ठेवणार नाही आहे. तर सगळ्यात आधी मॉइश्चरायझर, त्यानंतर सनस्क्रीन, प्रायमर ठेवलेला आहे, बी बी क्रीम आणि काजळ, लिपस्टिक, लूज पावडर आणि हे तर मी कधीच विस विसरत नाही. माझं जे three in one blush palette आहे त्याचं काम असो किंवा नसो, ब्लश मी लावणार की नाही लावणार माहिती नाही, पण मला ते माझ्याजवळ पाहिजे असतं. आणि अगदी छोट्याशा डब्बीमध्ये ना अशा दोन ते तीन लिपस्टिक घेतल्या आहेत, डार्क आणि मीडियम शेडवाल्या, आणि थोड्याशा हेअर पिन आणि बाकीचे छोटे छोटे असे इयरिंग्स घेतलेले आहे, जे आता कामात पडतील तर घालण्यात येतात, नाहीतर मी घरी घरी तर तशी काही घालत नाही. तर असं छोटंसं माझं हे मेकअप किट मी तयार केलेलं आहे असं. आणि यामध्ये परफ्यूम किंवा मग डिओ आणि हे अंडर आय मास्क आहे, तर हे सुद्धा मला वापरायचं आहे. आणि मेकअप ठेवण्यासाठी असं एक पाऊच किंवा अशी एक बॅग आपल्याकडे जी कोणती असेल त्यामध्ये ना असं व्यवस्थित सेग्रिगेट केलं आणि त्यानंतर ते असं ठेवून दिलं. आता हा जो बॉक्स दिसतोय ना यामध्ये माझं एक प्रमोशनल प्रॉडक्ट आहे, त्याचे अजून डिटेल्स मला मिळाले नाही, त्यामुळे मला ते सोबत घेऊन जावे लागतील आणि आणखी त्याचंही ओझं आहे.
आता एका याच्यामध्ये मी हँडवॉश भरलं आणि दुसऱ्या याच्यामध्ये माझा फेस वॉश मी भरलं, कारण त्या बॉटल्स मोठ्या मोठ्या होत्या आणि त्या पूर्ण बॉटल्स घेऊन जाणं शक्य नव्हतं. तर आता ॲटलिस्ट हे तरी तयार आहे. आणि कपड्यांचं जसं मी बोलले की मला जसं जसं समजते ना की मला हे कपडे पाहिजे आहेत, हे कपडे लागतील, तर तसे तसे मी बॅगमध्ये ठेवत जाते आणि सगळ्यात शेवटी मग ते व्यवस्थित अरेंज करते. आता बॅग भरताना आपलं सगळ्यात जास्त लक्ष ना कपड्यांकडे असतं, पण त्याच्यापेक्षाही महत्त्वाचे असतात आपलं मेकअप किट म्हणा किंवा मग आपले मेडिसिन्स, सॅनिटरी पॅड्स, तर त्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. व्यवस्थित ते ठेवले की मग बाकीच्या गोष्टींचं टेन्शन राहत नाही. सॅनिटरी पॅड्स आणि मेकअप किटही आपल्याकडे जेवढी असेल तेवढी आपण ठेवायला हवी. हे काही पॅन्टी लायनर्स आहेत, याबद्दल मी आधीही सांगितलं आहे. आणि मेकअप किट सांगत होते की आपल्याकडे जेवढी असेल तेवढी ठेवा, दुसऱ्यांची मेकअप किट किंवा काहीही वापरल्यापेक्षा. आता कपड्यांचं सांगते, उन्हाळा आहे ना त्यामुळे कपडे जास्त लागतातच. जसं मी बोलले की दिवसातले दोन तीन कपडे लागतात, त्यामुळे रियांशचे असे भरपूर सारे टी शर्ट्स ठेवलेले आहेत आणि मोस्टली असेच टी शर्ट ठेवले की तो घरीही घालू शकेल आणि बाहेरही घालू शकेल. तसेच काही शॉर्ट्स आणि तसेच काही लोअर किंवा पॅन्ट्सही ठेवलेला आहे. एखाद दुसराच फक्त मी जॅगिंग ठेवलेला आहे, कारण गरमीमध्ये तो काही घालणार नाही. आणि माझंही तसंच, आता मला तर इतकं कन्फ्युजन होतं ना, मला गरमी अजिबात सहन होत नाही, त्यामुळे हा शॉर्ट ठेवू, हा पॅन्ट ठेवू, हे टी शर्ट ठेवू की हा ड्रेस ठेवू, काहीच समजत नव्हतं. असं वाटत होतं की सगळंच्या सगळं ठेवावं, पण मी यावर्षी खूप कंट्रोल केला, कारण मला ना आता भरपूर सामान आणायचं आहे, त्यामुळे नंतर मला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी आत्ताच जरा कंट्रोल केलं. आणि एक फंक्शन आहे त्यासाठी मी आत्ता जो घेतलेला ड्रेस आहे तोच ठेवला. तर आणखी एक कंजूसी केली, एकच लॅगिंग आणि त्यावर ना असे दोन तीन कुर्तेज किंवा असं त्याच्यावर येऊन जाईल, म्हणजे एक तो ड्रेस तयार होईल असं कंजूसपणा करून मी एकच लॅगिंग आणि त्यावर असे दोन ते तीन कुर्ती येतील असं ठेवलेलं आहे. एखाद्या कुर्तीला आता मी तिकडे पॅन्ट वगैरे घेतला तर घेऊन घेईल, कारण मला ना तिकडे माहिती आहे की कुठे काय मिळतं किंवा कुठे कुठून घ्यायचं, त्यामुळे तेवढं जास्त टेन्शन कपड्यांचं नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बाकीचे कपडे घालूही शकतो. आता निकिता आहे, स्नेहल आहे, तर ॲडजस्टमेंट होऊ शकते. त्यातल्या त्यात कपड्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतात आपले इनरवेअर, ते असले की मग टेन्शनच नाही. तर अशापैकी अशा प्रकारे व्यवस्थित बॅग भरून झालेली आहे. हलका फुलका आणखी एक ड्रेवा ड्रेस ठेवावा म्हणून मी हा जो आता एक घेतला होता ना वन पीस, तो ठेवला आणि अशी माझी फायनल बॅग तयार झालेली आहे. आता हे एक्स्ट्राचं सामान, यामध्ये काही पर्सेस आहेत ज्या आईला उपयोगात पडतील, म्हणजे ती जाते कुठे मंदिरात वगैरे, तर अशा छोट्या बॅग्स भरपूर लागतात. आणि रावीसाठी काही बेल्ट्स घेतले होते ते ठेवले. विवानसाठी हे बघा हे असं स्वेटर, कारण रियांशनी हे घातलंच नाही आहे, दुस दोन तीन वेळा घातलं असेल, मुंबईत होतो तेव्हा हे घेतलेलं आणि त्याला आता होतही नाही ते. आणि जीन्स होता जो चांगलाच होता, त्याने तोही घातला नव्हता. तर अशी माझी ऑलमोस्ट तर नाही म्हणता येणार, तरी पण बऱ्यापैकी बॅग भरलेली आहे, बॅग भरून झालेली आहे. तुम्हाला बॅगचा स्पेशल व्हिडिओ हवा होता की कशी पॅकिंग मी करते आणि काय काय भरते, त्यामुळे यावेळी ना मी अगदी डिटेलमध्ये तुमच्याशी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि आता जे मनी प्लांट्स आहेत ना, ज्याचं कटिंग मी तयार करून ठेवलेलं आहे, त्यामधलंही पाणी चेंज करून ठेवलं, म्हणजे अश्विनसाठी जास्त कामच मला ठेवायचं नाही आहे, कारण मला माहिती आहे की सगळ्या पुरुषांना ह्याची आवड नसते, तशीच अश्विनलाही नाही आहे. काय माहिती त्यांना आठवण राहणार आहे की नाही राहणार आहे. त्यातल्या त्यात आता हे जे मला एक गिफ्ट मिळालं होतं, मोगऱ्याचं झाड छोटंसं, तेही म्हटलं लावून जाते, कारण ते तसंच ठेवलं असतं तर हमखास सुकलंच असतं. आता हे कुंडीमध्ये लावलं आहे तर त्याला कमीत कमी पाणी तरी घातलं जाईल. आणि माझं ना परत लक्ष त्या मनी प्लांटकडे जात होतं. मध्ये मध्ये इतके मोठे मोठे पानं आहेत ना, पण तो वेल खूप मोठे पुढे वाढत गेलेला आहे, त्यामुळे तो कटही करावासा वाटत नाही आहे. पण आत्तापुरती जे केलं आहे ते खूपच क्यूट दिसतंय. आता किचनमधलं ना कुठे ठेवू आणि कुठे नको असं मला वाटतंय. किचनमधलं आणून परत मी या कॉफी टेबलवर ठेवलं. तर संध्याकाळ झाली सगळं करता करता, आणि काल जे अप्प्याचं बॅटर राहिलं होतं ना, त्याच्या म्हटलं आज छानपैकी असा ढोकळा बनवते, कारण त्यामध्ये सुद्धा डाळ आणि तांदूळच आहे. तर जसं आपण ढोकळ्याचं पीठ कसं तयार करतो तशाच प्रकारे ऑलमोस्ट ते पीठ म्हणजे बॅटर तयारच होतं. मग म्हटलं की चला तसं बाकीचं काही खाता येणार नाही, तर मस्त असा ढोकळा तयार करते व्हाईट, आणि खूप छान बनतो. आणि सोपी ट्रिक म्हणजे आपल्याला कसं ते ढोकळ्याचं बॅटर टाकल्यानंतर ते आतमध्ये ठेवायला खूप डिफिकल्ट जातं ना, कारण ते पॅन गरम झालेलं असतं, आपण आधीच पाणी उकळायला ठेवतो म्हणून. म्हणून काय करायचं, ती प्लेट आधी त्यात ठेवायची आणि त्यानंतर त्यात बॅटर घालायचं. आता थोडीफार आणखी स्वयंपाकाची तयारी करून घेते आणि मग हे सगळं होईपर्यंत इतका सुंदर ढोकळा तयार झाला होता ना. मी याआधीही बनवला आहे, पण I think तुमच्याशी शेअर केला नाही. जिरा, मोहरी आणि मिरचीचा मस्त असा तडका दिला आणि खूप छान झाला होता. आता खरं तर तो थंडा होऊ द्यायचा असतो आणि नंतर कट करायचा असतो किंवा या जे आहे ही ताट किंवा यामधून बाहेर काढायचा असतो, तर खूप इझिली निघतो. पण आता रियांशला खूप जास्त भूक लागली होती, त्यामुळे अगदी थोडासा पोर्शन मी कट करून घेतला आणि तरीसुद्धा ना खूप स्पॉन्जी झाला होता. यामध्ये सोडा वगैरे काही टाकलं नाही, कारण बॅटरच खूप जास्त फर्मेंट झालं होतं. तर रियांशला भूक लागली होती म्हणून त्याच्यासाठी तेवढाच कट करून दिला, कारण अश्विनचं काम अजूनपर्यंत झालेलं नव्हतं. तर तो त्याचं जेवत बसेल आणि आता मुलांचं वेळच नाही आहे काही खेळण्याची, त्यामुळे त्याचे मित्र कितीही वाजता बोलवायला येऊ शकतात. तर त्यांनी जेवून घेतलं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं तर मी विसरूनच गेले होते, त्या म्हणजे मेडिसिन. ॲक्च्युली विसरले नव्हते, पण ह्या ज्या डीच्या सिरप आहे ना हे डीचं, ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे हे मला सगळ्यात शेवटीच ठेवायचं होतं. आणि तसंही मी आधीच सांगितलं की आपल्या ज्या मेडिसिन आहेत त्या सगळ्यात आधी ठेवायच्या आणि आपण जी पर्स कॅरी करतो ना आपल्याजवळ त्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे जर लागणाऱ्या असतील तर, नाही अदरवाईज बॅगमध्ये मी ठेवल्या कारण मला खूप अशा लागणार नाही आहे. जी डीची आहे ती फक्त संडेला घ्यायची आहे आणि एक बी ट्वेल्वची आहे ती रात्रीच्या वेळी घ्यायची आहे, तर त्यासाठी मी माझ्या पर्समध्ये ठेवलेली आहे. तर रियांशचं त्याला एक्साइटमेंट तर असतेच, कारण आम्ही वर्षभरातून जातो ना, तो खूप खुश असतो आणि त्याला हेही घेऊन जायचं होतं, तेही घेऊन जायचं होतं, त्याचे थोडेफार टॉईज घेऊन जायचे होते, म्हणजे बायनॅक्युलर, टॉर्च, क्यूब, बॉल्स. पण एवढं सगळं मी म्हटलं की तिथे टॉय शॉप आहे आणि तिथे गेल्यानंतर टॉय शॉपमध्ये जाणं होतंच, किंवा आता मामा असल्यानंतर मामा काही ना काहीतरी आणून ठेवतोच किंवा काही ना काही घेऊन देतोच. त्यामुळे त्याला म्हटलं की आपली वस्तू घेऊन जायची गरज नाही आहे, तिथे तुला काही ना काही खेळायला मिळेलच. त्याला त्याचे कपडे दाखवले की कोणते ठेवलेले आहेत, नाहीतर आता अश्विनसारखं मुलां म्हणजे रियांशचंही होतं की माझा तो पॅन्ट का नाही आणला, मग माझा तो शर्ट का नाही आणला, असं होतं. त्यापेक्षा त्याला दाखवूनच मी त्याचे कपडे परत एकदा त्याच्याकडून चेक करून घेतले आणि परत ना फायनल बॅग माझी अशी तयार झालेली आहे.
तर चला आता माझी ऑलमोस्ट पॅकिंग झालेली आहे आणि जे काही वरचं सामान ठेवायचं आहे ते उद्या सकाळी ठेवता येईल, म्हणजे, अ, काही ना काही राहूनच जातं. तसं पाहिलं तर माहेरी जाण्यासाठी बॅग भरतो आपण, त्यासाठी एवढं टेन्शन नसतं, कारण काही, अ, राहिलं किंवा, अ, काही आपल्याला घ्यायचं असलं तर आपण तिथून घेऊ शकतो आणि थोडंफार ॲडजस्टमेंट होऊन जातं. जेव्हा कुठे टूरला जायचं असतं किंवा मग सासरी जायचं असतं तेव्हा अशी प्रॉपर बॅग भरावी लागते. आणि मी नेहमी ट्राय करते की थोडं कमी सामान घेऊन जायचं, पण उन्हाळा असतो, उन्हाळ्यामध्ये माझेसुद्धा रोजचे दोन ते तीन कपडे बदलवले जातात. रियांशचेही दोन ते तीन कपडे बदलवते मी, कारण दोन वेळी आंघोळ होते, त्यामुळे ना कितीही नाही म्हटलं तरी कपडे जास्त होतातच. सो कारण तिकडून येताना बॅग अगदी टच्च भरून येते आणि दुसरीही एक बॅग तयार होणारच आहे. सो आता जेवढं झालं तेवढं मी केलं आणि आता मला माझी ही जी पर्स आहे ती तयार करायची आहे. बाकी राहिलेलं चार्जर, एक छोटं स्टँड, ते सगळं मी घेऊन जाणार आहे. आणि ट्रॅव्हलिंगमध्ये जाताना आपल्या मेडिसिन नेहमी आपल्या सोबतच असल्या पाहिजे, बॅगमध्ये कुठलाही असू देत मग त्या ज्या आपल्याला घ्यायच्या आहेत रोजच्या रोज. त्यानंतर ट्रॅव्हलिंगमध्ये जाताना कॅश आपल्याकडे असली पाहिजे, कारण आपण ना कॅश कॅरी करत नाही आता, पण तरीही पाचशे रुपये का असे ना आपल्याकडे असायला हवे. आणि बाकी मग उन्हाळ्यासाठी कॅप, स्कार्फ, सनग्लासेस या गोष्टी फक्त ठेवायच्या राहिल्या आहेत. आणि बाकी तसं मला काही घेऊन जायचं नाही आहे, मी तिकडून आणणारच आहे सगळं. तर चला आता ऑलमोस्ट पॅकिंग झालेली आहे. तिकडे मला गेल्यानंतर म्हणजे विचार आहे की बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहे, पण तिकडे गेल्यानंतर ना गप्पा गोष्टी आणि सगळं हे करण्यामध्ये दिवसभर निघून जातो आणि तसंही घराच्या बाहेर पडता येत नाही, कारण खूप ऊन असतं. विदर्भातलं ऊन सगळ्यांना माहिती आहे, नागपूर साईडचं. तर काय माहिती आता काय होईल, पण तरीसुद्धा माझं प्लॅनिंग आहे की प्रत्येक दिवशी तुमच्याशी मला व्हिडिओ शेअर करता आला पाहिजे. गेल्यानंतर तर सगळ्यात आधी मी आता माझे घरचे जे आहेत, कारण निकिताही येणार आहे, त्या दिवशी मी पोहोचेल त्याच दिवशी तीही पोहोचणार आहे आणि ज्या दिवशी आम्ही जाणार आहे त्या दिवशी मस्त दिवसही मस्त आहे, तो तुम्हाला त्या दिवशीच कळेल. आणि बाकीचं सगळं असं प्लॅनिंग आहे. सो बघूया तिकडे गेल्यानंतर काय होतं. आणि आहे डोक्यात सगळ्यात आधी तर म्हटलं की आता बरेचसे ना नवीन आपले मेंबर्स जोडले गेलेले आहेत. सो मी माझ्या फॅमिली मेंबर्सची ओळख आधीही करून दिली होती, पण सगळ्यात आधी ना तेच करणार आहे. त्यानंतर माझं घर कसं आहे तिकडचं ते शेअर करील आणि मग प्रयत्न करेल की रोजचे काही ना काही, कारण तिथे मला काम नसणार आहे, फार असं काम नसतं जसं आपल्या घरी असतं. आपल्या घरी कसं आपण कामांमध्ये आणि सगळ्या गोष्टींमध्ये बिझी असतो, पण तिथे फारसं तेवढं काम नसणार आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. असो खूप बोलले आता शेवटीही. आता फक्त ही पर्स तयार करते, नाहीतर माझी नेहमीची पर्स ना अशी सॅक बॅग असते, पण आता एक एक्स्ट्राची सॅक बॅग मी घेऊन जाईल अश्विनचीच. त्यामध्ये टिफिन बॉटल आणि वरच्या ज्या वस्तू असतात जसं चार्जर वगैरे किंवा एक छोटं स्टँड, ते सगळं त्या बॅगमध्ये येईल. मला तिकडे बँकेचं काम आहे, सो थोडेसे कागदपत्रही घेऊन जायचे आहे. बघूया. चला आता व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. उद्यासुद्धा मी एक म्हणजे व्हिडिओ शेअर करणारच आहे जाईपर्यंत आणि त्यानंतरही कंटिन्यू. सो व्हिडिओ आजचा बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या कमेंट्स खूप छान छान असतात, त्या कमेंट्समधून मला खूप motivation मिळते. म्हणजे मी जसं तुमच्यापर्यंत motivation पोहोचवते कमेंट्स थ्रू ते माझ्यापर्यंत येतं. सो म्हणूनच म्हणत असते की कमेंट्स करत जा, त्यातून मला एक नवीन motivation मिळतं आणि मग मी असे छान छान व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असते. सो व्हिडिओ खरंच आवडत असतील तर लाईक करत जा आणि कमेंटही करत जा. चला आता आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.